santosh deshmukh हत्या प्रकरणात गेल्या 2 दिवसात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. कोर्टात उज्ज्वल निकम आले. त्यांनी थेट वाल्मिक कराडच घुले टोळीला गाईड करत होता असा युक्तिवाद केला. सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार या तिघांनी पोलीस चौकशीमध्ये आपण केलेले गुन्हे मान्य केलेले आहेत आणि हत्येची कबुली दिली आहे. सुरुवातीला चौकशी दरम्यान सुदर्शन घुलेने या हत्येत आपला सहभाग नाही असा दावा केला होता. मात्र पोलिसांनी त्याला व्हिडिओ दाखवले आणि सुदर्शन घुलेने अखेर सत्य मान्य केलं आणि त्यानंतर आरोपींनी संपूर्ण घटनाक्रमही सांगितला आणि आम्हीच santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांचा खून केला अशी स्पष्ट कबुली देखील आरोपींनी दिली आहे. हे सर्व घडत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे santosh deshmukh यांना तब्बल 2 तासांपेक्षा अधिक वेळ मारहाण सुरू होती. मारहाण करणाऱ्यांपैकी एक आरोपी महेश केदार यांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये देशमुख यांना मारहाण करतानाचे तब्बल 15 व्हिडिओ काढले होते. सीआयडीने आरोपींचे काही मोबाईल हस्तगत केले होते. त्यानंतर महेश केदारच्या मोबाईलचं स्क्रीन लॉक उघडलं तेव्हा सीआयडीला 15 व्हिडिओ आणि 8 फोटो काढल्याचं समोर आलं. ज्या दिवशी संतोष देशमुखांचं अपहरण करून हत्या झाली त्या 9 डिसेंबरला मारहाणीचा पहिला व्हिडिओ हा 3:46 शूट करण्यात आला होता. त्यावरून हे स्पष्ट आहे की त्यावेळच्या आसपासच मारहाणीला सुरुवात झाली असावी. त्या दरम्यान अनेक व्हिडिओ शूट करण्यात आले, फोटोही काढले गेले, जे पुरावे म्हणून आता महत्त्वाचे ठरणार आहेत. मारहाण करतानाचा शेवटचा व्हिडिओ हा 5:53 आहे, ज्यात santosh deshmukh यांचा विव्हळतानाचा बारीक आवाज असल्याचं सांगितलं जाते. त्यानंतरही मारहाण झाली असावी, पण व्हिडिओवरून हेच लक्षात येत आहे की मारहाण ही 2 तासांपेक्षा अधिक वेळ सुरू होती. महेश केदारला पहिल्याच दिवशी अटक झाली होती, त्यामुळे पोलिसांना सर्वात मोठा पुरावा हा त्याच वेळी मिळाला होता. त्यात ज्या ज्या हत्यारांनी मारलं गेलं त्यापैकी काही पोलिसांना काळ्या स्कॉर्पिओ सापडले तर काही घटनास्थळी. संतोष देशमुखांचेही काही कपडे हे घटनास्थळीच सापडले होते. त्यानंतर आरोपी प्रतीक घुले याला सोबत घेऊन पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला होता. त्यावेळी प्रतीक घुले याने santosh deshmukh यांना ज्या ठिकाणी मारहाण केली ते ठिकाणही दाखवलं होतं. तिथेच जवळच असलेल्या एका काटेरी झुडपातून मारहाण करण्यासाठी वापरलेली बांबूची जाड काठी देखील काढून दिली होती त्याने. माऊली कारखाना ते टाकळी रोडवर आम्ही santosh deshmukh यास विविध हत्याराने मारहाण करून त्याचा खून केला अशी कबुली प्रतीक घुलेने दिली आहे. त्यावेळी मी देशमुखांना मारण्याकरता वापरलेलं हत्यार तिथे लपवून ठेवलं आहे, ते ठिकाण दाखवतो आणि हत्यार देखील देतो असं प्रतीक घुले यांनी पंचासमक्ष सांगितलं होतं. पोलिसांनी प्रतीक घुलेने दाखवलेली हत्यारही जप्त केली होती आणि तेच पुरावे म्हणून कोर्टात सादर करण्यात आले आहेत आणि याच गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. एकूणच या केसमध्ये काळ्या स्कॉर्पिओमधून जप्त केलेली साधनं, मोबाईलमधले असलेले व्हिडिओज, हत्यारं, त्यावर असलेले फिंगरप्रिंट्स यावरच केसचा निकाल ठरणार आहे. आणि CDR जे उज्ज्वल निकम यांनी सादर केले त्यावरूनच वाल्मिक कराडचा यात कसा सहभाग आहे ते समोर येणार आहे. आता या केसमध्ये आणखीन काय काय गोष्टी समोर येतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आरोपींनी दिलेली कबुली याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.